महानगरपालिकेचे स्वच्छ भारत अभियानात तुम्ही सार्वजनिक जागेवरती थुंकणार तर आम्ही तुमच्याकडून दोनशे रुपये दंड वसूल करणार, परंतु आमचे कर्मचारी कामाच्या ठिकाणीच थुंकणार आणि खिडक्या रंगवणार, पण आम्हाला दंड नसणार. हो, तर सविस्तर वृत्त असं आहे की महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचे परिशिष्टमधील प्रकरण चौदा एक दोन मधील तरतुदी अन्वये महासभा ठराव क्रमांक चारशे सत्त्याण्णव दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार दहाच्या मंजुरीनुसार उघड्यावर थुंकणे, रस्त्यावर कचरा टाकणे, उघड्यावर शौचास बसणे, लघुशंका करणे आदींबाबत दंडात्मक कारवाईचा निर्णय घेण्यात आला आहे. शहरात अस्वच्छता करणाऱ्या नागरिकांवर कारवाई करण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाने अधिकारी कर्मचारी नियुक्त केले आहेत. महापालिकेने दोन दिवसा अगोदर एका मोठ्या वृत्तपत्राला माहिती दिली की सार्वजनिक ठिकाणी थुंकल्यावर आम्ही त्यांच्याकडून दोनशे रुपये दंड वसूल करतो. मागील वर्षात पाचशे लोकांवर कारवाई करण्यात आलेली होती, परंतु याच महानगरपालिकेच्या सतरा मजली इमारतीतील प्रत्येक मजल्यावर खिडक्या या गुटखा थुंकून गुटख्याचे थर लागलेले आहेत. सध्या तर मनपामध्ये भिंतींना रंगरंगोटी करून कार्यालय सुसज्ज करण्यात येत आहे, तर दुसरीकडे भिंतींवर थुंकून रंगरंगोटी केली जाते. तेथील एका कार्यालयाच्या भिंतीवर लिहिलेलं होतं की आपण निगराणीत आहात, परंतु तेथील खिडकी मागील जागा मात्र थुंकून लाल झालेली दिसली. सोबत गुटख्याच्या पुड्या त्या ठिकाणी पडलेल्या होत्या. एकीकडे स्वच्छ सर्वेक्षण महाराष्ट्र अभियानात लाखो रुपये खर्च होत असताना महानगरपालिकेची ही अशी अवस्था आहे. येथील आरोग्य विभाग कार्यालयाची पण अशीच अवस्था आहे. हो, काही ठिकाणच्या खिडक्या मात्र थोड्या बऱ्या अवस्थेत दिसून आलेल्या आहेत. सामान्य जनतेला सार्वजनिक ठिकाणी थुंकल्यावर दोनशे रुपये दंड आहे, तर या महानगरपालिकेत कर्मचारीच गुटखा खाऊन खिडक्यांमध्ये थुंकतात. यावर आयुक्त, इतर अधिकारी यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण अशी परिस्थिती या ठिकाणी दिसून येते.